हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, लग्न झालेल्या स्त्रीने कधीही काही कामे करू नयेत किंवा ह्या चुका करू नयेत, त्यामुळे आपली लक्ष्मी रागावू शकते आणि आपल्या नवऱ्यालाही ह्याची धनहानी होऊ शकते. आपल्या आपल्या नवऱ्याला झाली म्हणजे आपल्या कुटुंबालाही धनहानी होऊ शकते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री नसते तिथे बरकत नसते किंवा त्या घरात सुख, शांती आणि आनंद असू शकत नाही. प्रत्येक स्त्रीचे स्त्रीने तिचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. अशी कोणतीही चूक टाळली पाहिजे ज्यामुळे घराच्या शांतता आणि आनंदात अडथळा येऊ शकते. अशा काही चुका पाहूया ज्या स्त्रियांनी टाळल्या पाहिजेत, अन्यथा लक्ष्मी रागावू शकते आणि तिच्या नवऱ्यालाही त्याचा त्रास होऊ शकतो. एका पुरुषामागे एक स्त्री असते हे आपल्यातील प्रत्येकाने ऐकलेले वाक्य आहे. त्यामुळेच घराला घरपण येते. एक स्त्रीच पुरुषाचं आयुष्य स्वर्ग बनवू शकते, नाही तर उद्ध्वस्तही करू शकते. म्हणून घरातील स्त्रीला घरची लक्ष्मी म्हटले जाते. ज्या घरामध्ये स्त्री नसते तिथे बरकत नसते किंवा त्या घरात सुख, शांती, समाधान, आनंद असू शकत नाही. प्रत्येक प्रत्येक स्त्रीने तिचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. अशी कोणतीही चूक टाळली पाहिजे ज्या घरात शांतता, आनंदात अडथळा येऊ शकते, त्या चुका करू नयेत, अन्यथा लक्ष्मी आपली रागावू शकते. घरातील स्त्रियांनी दररोज सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी उठून घर स्वच्छ केले पाहिजे आणि दररोज स्नान करून अर्चना पूजा अर्चना केली पाहिजे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आपली नष्ट होते. मुलीला मुलापेक्षा कमकुवत समजून तिचा अपमान करू नये. मुलीचा अपमान करून तुम्ही नकळत लक्ष्मीचा अपमान करत असता, कारण ही आपल्या घरची लक्ष्मी असते, पण लग्न झाल्यावर ती दुसऱ्या घरची पण लक्ष्मी होणार असते. तिथे पण तिचा अपमान केला, आपणच आपल्या मुलीचा अपमान करायचा म्हणजे लग्न झाल्यावर तिथेही तिचा अपमान केला जाईल किंवा तिथेही तिचा अनादर केला जातो. आणि मुलगी ही लक्ष्मीच्याच रूपाने जन्माला येते, त्याच्यामुळे तिचा अपमान करू नये. आपण आपल्या पतीशी कडू शब्दात बोलू नये किंवा त्याच्याशी भांडू नये. तीच गोष्ट पतीवरही लागू होते. वादांमुळे घरात त्रास होतो आणि लक्ष्मी अशा घरामध्ये राहत नाही. पती पत्नीने दोघांनाही दोघांनीही एकमेकांना सामंजस्यपणे समजून घेतलं पाहिजे. दोघांनीही प्रेमाने राहिलं पाहिजे. घरामध्ये वादविवाद नाही झाले पाहिजे. ज्या घरामध्ये पती पत्नी प्रेमाने एकजुटीने राहतात त्या घरामध्ये लक्ष्मीही वास करते, निवास करते. तर अशा गोष्टी पती पत्नीने दोघांनीही करू नये. शक्यतो पत्नीने ह्या गोष्टी करूच नये. सकाळी उठून आईवडिलांच्या किंवा सासू सासऱ्यांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद आशीर्वाद घेतला पाहिजे. घरातल्या सर्व वडिलांनी पूर्ण आदर दाखवला पाहिजे. त्यांचे आशीर्वाद तुमचे आयुष्य वाढवतात.
घरातील स्त्रियांच्या प्रत्येक वागण्याने आई लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणूनच घराचा मुख्य स्त्रीबरोबरच नेहमीच सौम्यपणे वागले पाहिजे. रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच न घासता ठेवू नये. असे केल्याने लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही, कारण लक्ष्मी केवळ स्वच्छ स्वच्छ घरातच राहते आणि ती निवास करते आणि ती स्थिर राहते. लग्न झालेल्या स्त्रीने तिचे कुंकू सिंदूर कोणालाही वापरायला देऊ नये, त्यामुळे नवऱ्याला त्रास होऊ शकतो. तसेच कुंकू लावताना डोक्यावर पदर घ्यावा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. लग्न झालेल्या स्त्रीने तिचे पैंजण आणि हातातल्या बांगड्या इतर कोणत्याही महिलेला देऊ नये, कारण असे करणे घरात अशुभ असते आणि पतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्याला त्याच्या कामात यश मिळत नाही. लग्न झालेल्या स्त्रीने कुणालाही आपल्या कपाळावरची टिकली देऊ नये, कारण हिंदू धर्मात हे सुवासीन याचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की ज्या स्त्रिया ह्या चुका चुका टाळतात त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्यांचे विवाहित जीवन आनंदी असते. यासह कुटुंबात नेहमीच आनंद असतो. तर ह्या आहेत छोट्या छोट्या ज्या नवीन झालेल्या लग्न झालेल्या स्त्रियांनी आणि ज्या ज्यांचे खूप वर्ष अनेक वर्ष झालेले आहेत, मुलं झालेले आहेत, खूप लग्नाला खूप वर्ष झाले आहेत, ह्या स्त्रियांनी पण ह्या चुका जर झाल्या असतील तर इथून पुढे त्या चुका पूर्णपणे टाळल्या पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या स्त्रियांनी चाळ टाळल्या तर नक्कीच त्यांच्या नवऱ्याला पण बरकत होईल, प्रगती येईल, त्यांच्या घरादाराला बरकत होईल, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होईल, लक्ष्मी टिकेल, आनंदी राहील, स्थिर राहील आणि त्यांच्या घरामध्ये आनंदी आणि सौख्य समृद्धी सुख समृद्धीचं वातावरण असेल. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.